रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा आज सकाळी सगळं काम आवरलं, काम आवरून झालं. आणि तर आमचं एक नियोजन होतं आज का काम आवरून चारा वैरण जनावरांची पूर्ण झाली आणि आमचे पण फराळ पाणी झालं. आणि आज आहे पहिल्या श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर पहिल्या सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि त्यासोबत आज आम्हाला काय काम करायचं आहे तर आज आपण बघणार आहोत. तर आमची चूल आहे ना तर पडलेली होती आणि आम्ही विटाची जुनी चूल रवेल होती, म्हणजे अशी जुनीच होती ती विटाची रवून आणि आता जुनी झाली ती, मग ती पडत होती तीनदा तीनदा. तर मग आज आम्हाला चूल म्हणजे आम्ही बनवून आणलेले आहे आणि त्या चुली आता आम्हाला रवायची आहे. तर ती कशापासून बनलेली हे ते आपण चूल कशी बनवली, इतकी चिकन चूल बनवलेली आहे. तर आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये चूल रवायचा कार्यक्रम. तर चला मग आपण जाऊ आपल्या आवारामध्ये, चूल कशी रवायची ते बघू. तर बघा आता या चुली मी तुम्हाला म्हणले ते ना चुली रवायचं. तर बघा आता ही एक चूल आणि ती एक चूल, दोन चुली आहे. तर ह्या चुलीत आता लहान मोठी बघायची आहे. तर बघा ही थोडी उंची लहान आहे, ही थोडी उंची मोठी आहे. तर आपल्याला कोणती घ्यायची? तर बघ
ही घेऊ उंचीला का ती मोठी तोंडाची पण
उंची ही मोठी तोंडाची ना. तर कारण की आमचं मोठं खटला असल्यामुळे ना तर आम्हाला मोठी चूल रवायची आहे रूम. ती उंची जरी मोठी असली तर ही तोंडानी या आकाराने मोठी आहे म्हणून आम्हाला ही चूल घ्यायची. तर ही चूल कशाची बनवली का ग? कशापासून बनवलेली?
पोयटा लीद,
पोयटा लीद म्हणजे लीद घोड्याची लीद आणि पोयटा ही चूल आहे ना तर आम्हाला गोवर्धनवरून गिफ्ट आलेले आहे चुली. तर आम्हाला ती आता रवायची आहे. चुली पहिल्या जुनी होती ना तर ती फुटली. तर ही चूल आहे ना 2 ते 3 वर्ष ह्या चुलीला काहीच होत नाही, कारण की पोयटा लीद आणि ती माती ना गंगाच्या कडेची गंगेची माती असते ना तर भारी राहते ती माती, एकदम चिकन मऊ अशी मस्त पोयटा. तर तिच्यापासून बनवलेली ही चूल आहे आणि तिला मस्त असं गिलाव पण दिलेला आहे. आणि बस नाही तर खाली सांगू ना जिजीनं बनवले <laughs> गोवर्धनवरून जिजीना म्हणजे
ताई
हिच्या माहेरवरून चूल आलेली आहे, जिजीना बनवून दिलेली. जिजी लय भारी चूल येते पण बनवता ना.
उंच आहे पण ह्यो उंच घ्यावं किती घ्यावं मग खाली.
कोणती आम्हाला आहे ना रवायची आहे. तर चला आता आपण आवारामध्ये घेऊन जाऊ आणि तिला कशा पद्धतीने रवायची. जुनी काढली आता नवी बसवायची. चला मग आज आमचा नवीन शो चालू आहे इथं बरं का. तर चूल उचलायला लावली अण्णाला आणि विद्याला दोघायला. तर
शुभ पाय बक्षीस दिलं तिने.
<laughs> बक्षीस दिलं का आपल्याला? त्यांना पाकिटच खाली पडलं.
हा
अहो नाव घ्यायला जर चूल टेकवल्यावर नाही तर निक्षण माग.
दिवस पप्पाला काय माहिती माना माहित आहे की नाही.
तर आज चूल चालवली रवायला आणि ते अन्नाच्या थोडी कॉमेडी केली आम्ही अन्नाची.
अरे देवा, किती गेलं?
अन्नाला हे अन्न जर पाठी पडलं खाली.
लक्ष ठेवा म्हणते काय.
तर बघा जुनी काढून टाकली आणि नवी रवायची आहे.
टाकली फाटलं.
हो घ्या पाठी.
हळूच ठेवा बरं का.
हे तो खाली करा ते पडन ते.
ती फाटली पाठी.
ते थोडं जड आहे ना ग.
नवं घे चांगलं.
करू आपण. तू काय नाही
नाही नाही, मी पेपर करणार माल.
अजून हे काढावं लागल ना.
अजून काढा ना, मी काय म्हणते. बरं काढू आपण, मा ते म्हणणं नाही, पण मग खालून वर करणार ना आता.
आधी इटा मांडून घ्या ते चिपा.
हा उंच
अगं हे फरच्या टाकी लांब येते.
त्या माता नुसतं एवढं रवईत बसावं लागत का?
लांब सरट आहे का?
लांब
मग ही बसन का?
खाली टोपला आहे म्हणलं तर काही करू ना दिलं नाही, पडलं रान तसंच.
काय नाही होत. काय करतो, गवता लावतो उताराय. काय करतो तो वर?
खूप उरेल ना नुकड दिला असं ना आपल्याला.
हम्म.
उरेल होता त्याच्याकडे, त्याने दिला असं ना आता.
ना नुकडं.
मग उरेल होता.
मग म्हणे.
आता गरजच नाही इकून बसायची, लेवल सारखी फिट झाली.
गरजच नाही.
चटका बसल ना मग.
आणि हिची तिची लेवल झाली ती
इथं नाही ना, इथं इथपर्यंत इथं ठेवावं लागेल इथं.
तिची इट मागच्या
इथं आपण ठेवेलच नव्हती इट. इथं ठेवावं लागेल इट कधी ठेवेल नव्हती इथं, इट कमून ठेवेल नव्हती तिकडं.
इकडं.
आणि खाली नका राहत. मध्येच बोला ना.
आता बघा या बा चूल पूर्ण झाली आमची वाली लिपून आणि अशी चूल रवली आम्ही. म्हणजे आता ह्या चुलीला इतकी चूल भक्कम झाली की या दोन दोन वर्ष बंद पडणार नाही आता या चुलीला आम्हाला, कारण की ही घोड्याच्या लिदीपासून पोयट्यापासून आणि गव्हाचं भूस टाकून ती चूल बनवलेली होती ना. तर ही चूल तापली बी तर 2 वर्ष हिच्यातून कधीच म्हणजे असे खपल्या उडत नाही, काहीच होत नाही, फुलत नाही जाळाने, काहीच नाही तापून तापून. तर अशी रवली आम्ही चूल आता. आणि इथं थोडं आपण काय मार ओढितो ना, तरी इथं फरची कम मांडली तरी ढवळी फरची मांडली, ते आर ओढून वरून तापतीन जागा, तर मग ते खाली भाजून भाजून खड्ड पडत ना, तर मग म्हणून आम्ही हे फरच्या लावल्या. तर ह्या फरच्या आता तरी वर्षभर टिकतीन अशा बसवलेल्या आहे आम्ही.
दिसत नाही असं
तर बघा अशी चूल
किंमत नाही
बघा आता ही चूल अशी बसवलेली आहे आम्ही. आणि आता ही तरी 2 दिवस सुकवायला वेळ लागन, कारण की ही पेटली का मग ही तापली का मग ही वाळून जाईन. आता अशी बसवली आम्ही चूल.
आणि हिला जेव्हा ती पोचारा देऊन देऊन ढवळ्या मातीचा पोचारा दिला का मग एकदम पांढरी शुभ्र चूल होईल ना. ती ही थोडी ना शेण माती कोयट्या मातीमध्ये थोडंसं आम्ही लिपून घेतली आणि नंतर आता तिला ढवळ्या मातीचा गिलावा दिला का संध्याकाळी छान रंग पडायला लागत नाही.
लांब
बघा आमची गावाकडे अशी चुली रवल्या जात्या आणि काही ठिकाणी कसं एकच चूल मांडलेली राहती. तर अक्काचं लय आता 4-5 दिवसापासून चालत होतं चूल रवा चूल रवा.
काय
तर आम्ही चुलीचा मुहूर्त कमून सोमवारी घेतलं, कारण की शुभवार असतो सोमवार आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार असल्यामुळे ना, तर मग अक्काचं लय चाललं होतं 2-4 दिवसापासून चूल रवा चूल रवा. तर मग आम्ही काय म्हटलं, आपल्याला चुलीवर कायम स्वयंपाक करावा लागतो ना, तर मग आम्ही ही चूल सोमवारी रवायला घेतली आणि आता पूर्ण रवून झाली बरं का, मस्त झाली ना.
तवा ठेवू तिकडं त्या
तर बघा तवा पण ठेवून बघितला तर माप आपलं एकदम भारी बसलेलं आहे तव्याचं. आणि आता बघून घ्या गं, कुठं राहिलं कुठं काय, नाहीतर मग झाल्यावर परत
झालं काही क्लिअर आता झालं, सगळं झालं आता ओके.
झालं ना ओके. आता 2 वर्ष बंद पण नाही राहिलं आपल्या चुलीला. घेते मी ठेवून देते. आणि आता या चुलीवर आहे ना, आणि संध्याकाळच्या टायमाला गिलाव द्यायचा असा ढवळ्या मातीचा, आणि ती एकदम पांढरं शुभ्र होत जाती.
संध्याकाळी द्यावं लागेल का?
नाही.
संध्याकाळी एक द्यावाच लागत थोडासा, मग तेव्हा तिची चोपड्यापणा येतो.
लय पाऊस चालू झाला लई.
आणि आज बघा दारी पाऊस पण चालू आहे मस्त. आणि आता बघा चुलीची लेवल पण पूर्ण करून घेतली. आणि लेवल कधी पण चुलीपेक्षा थोडी वाढव घेतलेली असती, या चुलीपेक्षा ही लेवल उंच घ्यायला राहते, कारण की ती वाळल्यानंतर त्या लेवलमध्ये येत असते चुलीच्या ना. तर मग अशी घेतली मी. आणि पहिल्यांदा आमच्याकडं चूल जर रवली ना तर काहीतरी गोडधोड करीत राहते, तर काहीतरी बनवू, कारण की जेव्हा आपल्याला चूल पेटायची का तेव्हा, आणि तिची पूजा करून तिच्यावर स्वयंपाक करीत असते आमच्याकडं, रांगोळी काढून. तर बघा आमची चूल आता पूर्ण रवून झाली.
एक झालं का?
हा झालं, ते पण जाऊ दे, सगळं जाऊ दे. ती तर परत. हा बघा आता आम्ही नवीन चूल बसवली. दोन बशीत असते बरं का चुली, दोन रवीत राहते, पण आहे ना दोन रवायला आहे ना जागा थोडी कमी होती म्हणून मग एकच रवली. आणि दोन चुलीच काम पण पडत नाही ना, म्हणून मग एकच रवून घेतली. आणि बघा ही चूल आणि तोंड पण किती मस्त आहे. तर भारी चूल बनवून दिलेली होती आम्हाला. मग ती आता चांगली दोन्ही बाजूना तिला सपोर्ट दिला आणि मागं पण दर्शी काही ठेवायला ओटा तयार झाला. तेलाची प्लेट म्हणा, आपली सांडशी, उचटणी, तार काही पण ठेवायचं, फुकणी तर त्याच्यावर ठेवता येतं. आणि बघा अशी मस्त अशी चूल रवली आम्ही आता. आणि या फरच्या पण पुढं बसवल्या. आणि आता हे संध्याकाळी सगळं इथलं धुतल्या जाणार आहे, कारण की हे चिखल थोड्या वेळ राहणार आहे, कारण की दारी पाऊस चालू होता ना, थोड्या वेळ थांबलो आम्ही. आणि बघा आता ही चूल अशी झालेली आहे आमची ही. आणि इकडं बसायला ओटाय चुलीपाशी पोळ्या आणि ते करायला मग बसलं का बरोबर भारी स्वयंपाक बनवते तो चुलीवरला. तर अशी रवली आम्ही चूल आता. दारी पण खूप पाऊस चालू आहे ना, तर मग हे काम आमचं परफेक्ट झालं. तर आता लईच पाऊस आला काय दारी. तर आमचा चुलीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चूल कशी झाली एवढी मात्र आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. तर आम्ही खेड्या गावाकडं अशी चूल रावल्या जाती. तर चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये.